Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. मर्यादित पाणीसाठ्याची धरणं शहरासाठी उपलब्ध आहेत. याचा भविष्यामध्ये ताळमेळ घातला गेला नाही तर येत्या काही वर्षामध्ये शहराला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल आणि मग भविष्यात तीन दिवसांनी पाणी पुरवठा शहरातील नागरिकांना स्वीकारावा लागेल. पिंपळे गुरव या परिसरामध्ये सामाजिक काम करणाऱ्या विविध संस्थांमार्फत या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिलासा संस्था पुणे जिल्हा गुणवंत कामगार विकास समिती, मानवी हक्क संरक्षण जागृती, भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल प्रतिष्ठान या संस्थेच्या वतीनं कडक उन्हाळ्यामध्ये पाणी बचतीचा संदेश देणारं पथनाट्य राजमाता जिजाऊ पि उद्यान पिंपळे गुरव इथं सादर करण्यात आलं. वासुदेव आला हो वासुदेव आला, पाणी बचत सारे मिळून करूया चला, असं म्हणत वासुदेवाच्या भूमिकेमध्ये अण्णा जोगदंड यांनी पथनाट्याची सुरुवात केली. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाशी पहा ही पंचमहाभूते ईश्वर आहेत असं वासुदेव सांगत होता. पिंपरी चिंचवड शहराची लोकसंख्या दिवसेंदिवस वाढत आहे. मर्यादित पाणीसाठ्याची धरणं शहरासाठी उपलब्ध आहेत. याचा भविष्यामध्ये ताळमेळ घातला गेला नाही तर येत्या काही वर्षात शहराला भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागेल आणि मग भविष्यात तीन दिवसांनी पाणी पुरवठा शहरातील नागरिकांना स्वीकारावा लागेल. या पथनाट्यामध्ये मानवी हक्क संरक्षण आणि जागृती या संस्थेचे शहराध्यक्ष अण्णा जोगदंड, भारतरत्न सरदार वल्लभभाई पटेल प्रतिष्ठानचे अध्यक्ष पंकज पाटील, दिलासा संस्थेचे उपाध्यक्ष सुभाष चव्हाण, गुणवंत कामगार संगीता जोगदंड, शब्दधन काव्यमंचाचे सदस्य नंदकुमार कांबळे, शामराव सरकाळे तसंच दिलासा संस्थेचे अध्यक्ष सुरेश कंक यांनी सहभाग घेतला. पथनाट्य कार्यक्रमाला MAHARASHTRA राज्याचे गुणवंत कामगार श्रीयुत काळूराम लांडगे, हरिभक्तपरायण बंडोपंत शेळके, अनिल जाधव, वसुंधरा प्रतिष्ठानचे अध्यक्ष तानाजी एकोंडे, शिवाजीराव शिर्के, संजय चव्हाण, निलेश हंचाटे, भरत शिंदे, शंकर नाणेकर, विनोद सुर्वे, गणेश वाडेकर, लक्ष्मण शिंदे, ईश्वरलाल चौधरी, फुलवती जगताप, लक्ष्मण जोगदंड, विकास कोरे, आत्माराम हारे, सोमनाथ कोरे, दत्तात्रय धोंगडे, अरुण परदेशी, जाई जोगदंड, बबन मगर, विकास कोरे, बळीराम शेवते, भरत शिंदे, प्रकाश वीर, गणेश वाडेकर, रवींद्र तळपादे, गणपत शिर्के, श्रीराम डुकरे, दत्तात्रय डोंगरे, इंद्रजित चव्हाण, ऋतिक मगर आदी यावेळी उपस्थित होते.
अण्णा जोगदंड, कैलास भैरट आणि योगिता कोठेकर यांनी पाणी बचतीच्या कविता सादर केल्या. हेमंत जोशी यांनी आभार मानले. राष्ट्रगीतानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. प्रतिनिधी संदीप भगत, N T V news Marathi, Pune.